नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Gajab Marathi study YouTube चॅनलमध्ये. तर तुम्ही थम थंबनेल पाहिल्याप्रमाणे आपण एक नवीन टॉपिकवर व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत की तुम्ही पाहू शकता की दहावी बारावीच्या ज्या परीक्षा घेतल्या जातात त्यामध्ये जी शुल्क घेतली जाते तिच्यात काही वाढ झालेली आहे. जी छपाई त्यांना प्रिंटिंग वगैरे त्या प्रश्नपत्रिकेसाठी लागते तिचे जे पैसे घेतले जात होते ते इथून मागं कमी होते, पण इथून पुढे ते त्याच्यात वाढ करण्यात आलेली आहे. तर किती वाढ करण्यात आली आहे ते पण मी सांगणार आहे ठिकाणं या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी चॅनल असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ताचा सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ पाठवा, जे ज्यांनी दोन हजार म्हणजे ज्यांनी दोन हजार चोवीस चोवीसची जी परीक्षा दिलेली आहे त्यांच्यासाठी पण आणि ज्यांनी दोन हजार पंचवीस देणार आहेत त्यांना पण आहे. मी तुम्ही म्हणता दोन हजार चोवीस आमचं झालं आहे, पण तुमच्यासाठी देखील पुढं मी सांगणार आहे कशामुळे ते. तर पहा, हे लोकन लोकमतने आर्टिकल्स तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे की ही अपडेट आजची आहे, दहा मेला आलेली आहे. आजची दहा मे दोन हजार चोवीस लोकमत न्यूजने हे दिलेलं आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेतल्या जाणाऱ्या दहावी परीक्षा शुल्कात वाढ झालेली आहे. या ठिकाणी ठळक लिहून दिलेलं आहे आणि खाली मी दाखवतोय, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता का. तर पुणे युनिव्हर्सिटीकडून ही बातमी आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेतल्या जाणाऱ्या इयत्ता दहावी परीक्षा शुल्कात वाढ करण्याचा निर्णय राज्य मंडळ कार्यकारी परि कार्यकारी परिषद परिषदेने घेतला आहे. त्यानुसार माध्यमिक शाळा शाळा प्रमाणपत्र पुरवणी परीक्षा जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस. हां, तुम्ही म्हणता आमच्यासाठी कसं, पण जे आता जो रिझल्ट लागणार आहे दोन हजार चोवीसच्या विद्यार्थ्यांचा, त्याच्यामध्ये ज्यांना ना एखादा विषय गेला आहे किंवा नापास झाले त्यांच्यासाठी पुर पुरव पुरवणी परीक्षा असते, त्यांच्यासाठी जुलै महिन्यात ती परीक्षा असते. तर त्यांच्यासाठी ते काय आहे, तर ती त्या टायमिंगला त्यांची फी ती घेतली जाणार आहे तेवढी, ठीक आहे. आणि जे मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीसला देणार आहेत त्यांच्यासाठी तर शंभर टक्के असणार, पण ज्यांनी जे नापास वगैरे झाले त्याच्यात म्हणजे ज्यांच्यासाठी पुरवणी परीक्षा असते पास होण्यासाठी, ती परीक्षेमध्ये तुमची फी वाढवली जाणार आहे. बाळ शुकर शुल्क आकारण्यात जाणार. छपाई आणि स्टेशनरी दर वाढल्यामुळे परीक्षा फी वाढवणे गरजेचे आहे. म्हणजे त्यांची जी प्रिंटिंग होती, छपाई होती, ती तिची किंम बाहेर पण मार्केटमध्ये किंमत वाढलेली आहे. याबाबत अनेकदा चर्चा झाली होती, त्यानुसार काही प्रमाणात वाढ केली आहे, असे माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक संघाचे प्रवक्ते महेंद्र गुणफुले यांनी म्हटले आहे. आता पहा किती शुल्क झाले आहे, कशी आहे ती, कोणत्या विद्यार्थ्याला किती आहे, तर मी या ठिकाणाच सांगतोय. पहा, सगळ्यात पहिले परीक्षेचा प्रकार म्हणजे जवळ दोन हजार चोवीस पंचवीसला जर असाल तुम्ही तर पहा चोवीसवाल्यांना चारशे वीस आणि पंचवीसवाल्यांना चारशे सत्तर या ठिकाणी पु पुनर्परीक्षार्थी, ठीक आहे, पुनर्परीक्षार्थी त्यांच्यासाठी खाजगी विद्यार्थी, खाजगी म्हणजे जे बाहेरून बसतात, बाहेरून म्हणजे कसं सतरा नंबर फॉर्म, ठीक आहे, त्यांच्यासाठी जर त्यांना ती नापास झालेली परीक्षा द्यायची असेल तर चा आठशे चाळीस रुपये आणि जर त्यांना जर पुनर् म्हणजे बसायचं आहे नवीनच तर नऊशे तीस रुपये. आणि जे जे विद्यार्थी आहेत नोंदणी आणि अर्ज शाळेतून भरतात त्यांच्यासाठी शाळेतून म्हणजे जर तुम्ही दोन हजार तेवीस चोवीसला जर नापास झाला आहे तर तुम्हाला बाराशे दहा रुपये परत भरावे लागतील आणि जर तुम्ही दोन हजार पंचवीसला देत असाल तर तेराशे चाळीस रुपये भरावे लागतील. तर अशा पद्धतीने याच्यात वाढ करण्यात आलेली आहे. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि ही बातमी तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील माहिती होईल की नापास झाल्यावर किती पैसे भरावे लागणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.